तालुक्यातील विशेषतः मोडनिंब आणि या भागात अनेक गावाची आहेत की ती टेल आहे आणि त्या टेलच्या गावाला पाणी मिळत नाही, त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे. आणि
माढा तालुक्यात सीना माढा सिंचन योजनेमुळे अनेक गावे ओलिताखाली आली असली तरी टेलला असलेल्या व पाण्यापासून आजपर्यंत वंचित असलेल्या मोडनिंबसह इतर गावांना पाण्यासाठी काहीतरी करण्याची गरज होती असे म्हणत आमदार बबनराव शिंदे यांचा नामोल्लेख टाळत sharadpawar यांनी अप्रत्यक्षपणे आमदार बबनराव शिंदेंनी पाण्यावरून राजकारण केले असल्याचे सभेत सांगत टोला लगावला आहे. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी sharadpawar पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ मोडनिंबच्या मार्केट यार्डात सभा पार पडली. या सभेला मोठी गर्दी होती. sharadpawar यांनी मोदीच्या कार्यपद्धतीवर टीका करत स्थानिक प्रश्नावरही भाष्य केलं. मोडनिंबसह इतर गावे जी टेलला आहेत त्या गावांसाठी शेतीच्या व पिण्याच्या पाण्यासाठी काहीच उपाययोजना केला नसल्याचं त्यांनी सांगितले. मोडनिंबच्या पाणी प्रश्नावरून sharadpawar यांनी आमदार बबनराव शिंदे यांचे नाव न घेता केलेलं वक्तव्य मोडनिंबमध्ये चर्चेचा विषय ठरला असून या वक्तव्यामुळे पाण्याच्या बाबतीत अन्याय झाल्याची भावना मोडनिंबकरांमध्ये होती, त्याला शरद पवारांनी वाट करून दिली. शिवाय यासाठी काहीतरी करावे लागेल म्हणून मोडनिंबच्या शेतकऱ्यांना दिलासाही दिला आहे. मोडनिंबमध्ये पार पडलेल्या या सभेत अनेकांनी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर भाषणातून टीकेची झोड उठवली. मात्र sharadpawar यांनी आमदार शिंदेंचे नाव न घेता आमदार शिंदेंना लगावलेल्या टोलेची आणि मोडनिंबच्या पाणी प्रश्नाची चर्चा आसपासच्या शेतकऱ्यांमध्ये सभेनंतर रंगली होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.